आशाने गावात गेल्या अनेक वर्षांपासून विविध समस्या येथील गावकऱ्यांना भेडसावत आहेत. यामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे पिण्याच्या पाण्याची असून फेब्रुवारी मार्च नंतर या भागात मोठ्या प्रमाणात पाण्याची किल्लत निर्माण होते. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी गावातील महिलांना गावोगावी मोठ्या प्रमाणात पायपीट करावी लागत होती. महिलांना होणारा हा त्रास लक्षात घेऊन मनोज ठाणगे यांनी गावात बोरवेल मारण्याचा निर्णय घेतला. मात्र यासाठी मोठा खर्च असल्याने त्यांनी ही बाब मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या कानावर घातली. त्यांनी तत्काळ यामध्ये काही प्रमाणात मदत केली. त्यानंतर मनोज ठाणगे यांनी काही पैशांची इतर ठिकाणाहून जमवाजमव करून गावात बोरवेल मारली. त्यानंतर 300 मीटर पाईपलाईन टाकून या बोरवेलचे पाणी गावात आणले. याशिवाय आशाणे गावातील जंगलात वृक्षारोपण, गावातील गटारांची कामे, मदतीची गरज असलेल्या वेळीच मदत करणे अशी अनेक सामाजिक कार्यात मनोज ठाणगे हे नेहमीच एक पाऊल पुढे असतात. मात्र यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात ताकदीची गरज आहे. ही ताकद त्यांना एखाद्या पदावर बसल्यानंतर मिळणार आहे. त्यामुळे उमरोली ग्रामपंचायतमध्ये त्यांनी जाऊन गावासाठी अधिक कार्य करावे अशी इच्छा काही गावकऱ्यांनी व्यक्त केली. यासाठी त्यांनी येणारी ग्रामपंचायत निवडून लढवून उमरोली ग्रामपंचायतमध्ये सदस्यपदी बसावे अशी इच्छा गावातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. गावातील नागरिकांच्या याच विनंतीचा मान ठेवून मनोज ठाणगे यांनी देखील यावर्षीची ही निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली. Bureau report, Karjat live.